नमस्कार मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या अतिशय महत्त्वाच्या जी आरविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सन दोन हजार पंचवीसमध्ये राज्यातील अतिवृष्टी आणि पूरग्रस्त तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. हा निर्णय नेमका काय आहे, कोणाला फायदा होणार आणि ही सवलत किती काळासाठी आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर जी आरची मूलभूत माहिती पाहूया. तर विभाग उच्च व तंत्र शिक्षण विभाग, महाराष्ट्र शासन, दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. तर निर्णय का घेण्यात आला? सन दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रातील काही तालुके अतिवृष्टी व पूरपरिस्थितीमुळे आपत्तीग्रस्त घोषित करण्यात आले होते. महसूल व वन विभागाने दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संबंधित तालुक्यांना आपत्तीग्रस्त घोषित करून त्या भागातील नागरिकांना दुष्काळ सदृश सवलती लागू केल्या. त्याच अनुषंगाने उच्च व तंत्रशिक्षण विभागानेही विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तर विद्यार्थ्यांसाठी मोठी सवलत पाहूया. तर आपत्तीग्रस्त तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांना सवलत लागू आहे. तर अकृषी विद्यापीठे, परीक्षा मंडळी, सर्व महाविद्यालये परीक्षा फी पूर्णपणे माफ, म्हणजेच संबंधित तालुक्यातील विद्यार्थ्यांना परीक्षा फी भरावी लागणार नाही. तर ही सवलत किती काळासाठी? तर ही परीक्षा फी माफी योजना शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी लागू राहील. तर यासाठी आर्थिक तरतूद पाहूया. तर या निर्णयासाठी आवश्यक आर्थिक तरतूद उपलब्ध करून देण्याची जबाबदारी संचालक उच्च शिक्षण महाराष्ट्र राज्य यांच्याकडे सोपविण्यात आली आहे. तर मित्रांनो, हा जी आर महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. तर विद्यार्थ्यांनी काय करावे? तर आपला तालुका आपत्तीग्रस्त घोषित झाला आहे का ते तपासा. संबंधित महाविद्यालयाशी संपर्क साधा. परीक्षा फी माफी संदर्भात लेखी सूचना घ्या. तर हा निर्णय पूरग्रस्त व अतिवृष्टीमुळे प्रभावित विद्यार्थ्यांसाठी अत्यंत दिलासा देणार आहे. परीक्षा फी माफीमुळे आर्थिक ताण कमी होणार असून विद्यार्थ्यांना शिक्षण सुरू ठेवणे सोपे जाणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला या जी आरची पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही या जी आरची पी डी एफ घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या जी आर अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.